ISO द्वारा प्रमाणित Maharashtra police news 24.live.
त्याचप्रमाणे पुणे जिल्हा अध्यक्ष चरण चौरे यांचा सत्कार उत्सव अध्यक्ष अझहर शेख यांनी करावा असं विनंती करतो. त्याचप्रमाणे ज्योतिताई वाघमारे, प्रदेश प्रवक्त्या.
भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदी साहेब यांना वंदन करतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आज योगायोग म्हणा किंवा आम्ही भाग्यवंत म्हणा की आज या बाबासाहेब आंबेडकरांच्या या चौकामध्ये बाबासाहेबांचं दर्शन घेण्याचा लाभ मला मिळाला. आणि आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या आमच्या वाघमारे ताई असतील, आमचा चरण असेल, आमचा मनीष असेल आणि आपल्या या समितीचे अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे असतील. बाळासाहेब, तुमचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व भीमसैनिक, मी सगळ्यांना रायगडच्या मावळा या नात्याने मानाचा मुजरा करतो की आपण ताईने आता सांगितलं आणि मला मगाशी येण्यापासून मनीषने पण सांगितलं की सगळ्यात मोठी मिरवणूक जर या महाराष्ट्रात कुठे होत असेल तर ती सोलापूरमध्ये होते आणि त्यांनी सगळ्या इतिवृत्त आम्हाला सांगितलं. म्हणजे असो.
Maharashtra police news 24साठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मोहसिन आतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.